समाज माध्यमांवर एका आजी आजोबांचा व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यामध्ये एका सोनाराने त्यांना एक पोत आणि मंगळसूत्राची वाटी भेट दिली आहे. सदर व्हिडिओची सत्यता पडताळली असता सदरील व्हिडिओ शहरातील औरंगपुरा येथील गोपिका ज्वेलरी येथील असून त्यांचे मालक निलेश खिवनसरा यांनी मदत केल्याचा समोर आला आहे. तर सदरील आजी आजोबा जालना जिल्ह्यातील मंठा तालुक्यातील रहिवासी असून मुलगा सांभाळ करत नसल्याने गजानन महाराज मंदिर परिसरात भीक मागून ते उदरनिर्वाह करत आहेत. गेल्या 2 दिवसांपासून समाज माध्यमांवर आजी आजोबांना सोन्याचे मोफत दागिने दिलेला व्हिडिओ लोकप्रिय होत आहे. सदरील व्हिडिओत असलेल्या आजी आजोबांचे नाव शांताबाई आणि निवृत्ती शिंदे असे आहे. हे दोघेही भीक मागून उदरनिर्वाह करत असतात. पैसे मागण्यासाठी गोपिका ज्वेलर्स येथे गेले असताना आजोबाला आजीसाठी एखादा दागिना घेण्याची इच्छा झाली. त्यांनी एक पोत पाहिली. त्यावेळी दुकान मालकाने त्यांची चौकशी केली. त्यांच्याकडे पैसे कमी होते, मात्र त्यांच्यातील प्रेम पाहून दुकान मालकाने त्यांना 1 ग्रॅम सोन्याची पोत आणि मंगळसूत्राच्या वाट्या दिल्या. त्यावर आजी आजोबांकडे असलेले पैसे त्यांनी समोर ठेवले. मात्र दुकान मालक निलेश खिवनसरा यांनी त्यातील फक्त 20 रुपये घेतले आणि हा व्हिडिओ समाज माध्यमांवर कोट्यवधी लोकांच्या पसंतीस उतरला आहे. जालना जिल्ह्यातील मंठा तालुक्यातील ते रहिवासी आहेत. त्यांना 2 मुले आणि 1 मुलगी असा परिवार होता. मात्र काही वर्षांपूर्वी एका मुलाचं निधन झाले, तर दुसरा मुलगा व्यसनी असल्याने त्याने सांभाळ करण्यास असमर्थता दाखवली आहे. त्यामुळे त्यांनी आपले घर सोडत छत्रपती संभाजीनगर शहर गाठले आणि गजानन महाराज मंदिर परिसरात भीक मागून ते जीवन जगत आहेत. औरंगपुरा भागात बायकोला सोन्याचा दागिना घ्यावा अशी निवृत्ती शिंदे या 92 वर्ष आजोबांची इच्छा झाली.
ते बरोबर सापडतात.
बरोबर.
पहिल्या दुकानात सापडलो होतो की नाही मी?
हो, ते एकच आहे.
तुम्ही पार काठीने डवचित होता आजीला आमच्या.
पण दुकानात किती फिरत आलो मी, तरी मी ते मिळत लागू दे.
हा, पांडुरंग विचार करतो ना, अरे हे खऱ्या माणसाकडेच गेले पाहिजे.
खरं आहे.
हा, म्हणजे ते फोर्स केला का तुम्हाला?
नाही.
नाही, उलट मी म्हणलं की अहो बायको बोलवते, आत या.
हा,
कायच करावं बापा.
हा?
हाय. किती होते त्या पोतीचे?
मग तुमचीच लागली तिथे घेत तुला. कुठले आहेत तुम्ही?
आम्ही जाण्याकडे.
आपलं मंठा तालुका, जालना जिल्हा.
जालना जिल्हा.
हा, मंठ्याकडे येत आहे.
2 वर्ष वाढली.
90
आणि 2 वर्ष.
नाही, 3 वर्ष.
93 वर्षाचे आहेत.
हो, फक्त दात नाही मला तर दिसते, मला दिसन तरी
त्या फोटो काढून घेतला व तुमचा फोटो काढून घेतला व.
आणि हे
तर ती कमी असेल.
मग कमी वय असं बापा त्याच्या
70.
70 हो,
70-80.
80 नाही झाली ती, मुदाम खाण्यानं झाली, खाण्यानं झाली.
हा, मग पोरगा मेलं भाऊ, चांगलं होतं ते मेलं, गांड राहिलं.
ते हो, जरासं काय झालं की ताण द्यायचा, कोणी काय खाल्लं आणि वाईट गोष्ट कोणी खाल्लं खाणार राहते ते खाल्लं की मग ते 8 दिवस पाहिजेच नाही ते.
हा, 8 दिवस पाणी नाही पित.
नाही खातच नाही, भाकर खात नाही.
मग का ना खराब होतो माणूस.
माळकरी.
हा.
तुळशीची माळ आहे बाबा अंगा. हे फोटो काढून चट घे बाबा, मा पदर पडलेला आहे, चट पडलेला आहे आणि फोटो काढ.
हा, मग पदर घ्या,
आंघोळ्याची बाई म्हणून फोटो काढला म्हणा.
पदर घ्या. आणि इथं फक्त हे घ्यायला आले होते का?
हे गजानन बाबाच्या मंदिरापाशी राहतो मी.
नाही, मंदिरात मैले मोठे पैसे गेले बाबा.
कशामुळं?
20 आणि 3,000 गेले.
आता तुमच्या पोटातलं काय माहिती.
23.
ही बाई म्हणते ती पाठ घाशी, ती पाठ घाशी, ती तिनं चांगलीच बाई पाठ घाशी, पाठ घाशी म्हणून लेकरू संडासात गेलं.
मी आता मी मागायचा पण पैसे मागतो. आता ते आंघोळ करू लागली बाथरूमात, मी ठुलं पाकिट ठेवली त्या बाईने, बायाच्या संडासमध्ये माणूस फुलच आणल्या,
त्यांना 200 200च्या 200 200च्या नोटा 100 रुपयाच्या
हा,
बायानेच आणल्या.
आणि 10,000 आम्ही पोत सोडायला
बायाने आणले.
बायाचं म्हणजे बायाचं संडास, मग त्या संडास पाणी गरम भेटते तिथं, मग हे आंघोळ करू लागली.
त्यांना 10 10च्या घेतलं ना. ते पाकिट आता हे चोर
तुम्ही तिथं राहताय का?
अहो गजानन माझ्या मंदिरापुढं मग ते बायाचं काम नाही झालं, पाकिटच नेलं उचलून.
असलं हे पोरच घेऊन जाईन. हा बाकीचा ठेवून का ती आता ही आली झाली म्हणा काही त्याच्या खावल्या
जाऊ द्या, काय करताय आता?
मागितलेले पैसे मागितलेले,
म्हणून मावशी मी मी इकून जातो ती
हम्म.
आता दुकानं मागत आलो ना मी.
झटकन ना गाडी आल्या आल्या
आता आमच्या त्या दुकानात आले होते, आमच्या लेडीजला काय वाटलं तुम्ही मागायलाच आले.
हो हो,
<laughs>
आणि तिला गवशी
दिला दिले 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 दिले.
ती आली, दिले ना.
कसं मारा म्हणून चट माहिती, गड्याला कसं मारा म्हणून मला माहिती, बाईला कसं मारायचं ते
आणि मग तुम्ही म्हणले की आता पोत घ्यायची बायकोला, तुम्ही लिहून देतान का?
हो हो हो
माहिती.
हा, मग आता घेतली, कोणती पोत घेतली दाखवा बरं.
हो. पावती ही काय पुढे
काय काय दायचं?
ही हो,
अच्छा, ही माळा घेतली का?
हं.
ही माळ घेतली आता हिला.
बर, आणि ही वाटी?
हो
बर, चांगली आवडली का तुम्हाला?
आता काय करा ना,
हो.
हा,
आमच्या ते काय पोत येत नाही.
नाही आता पण कसं आहे की
आता याचे पैसे किती होते भाऊ?
ते
पैसे का?
हा, इतकेच आणले तर आता काय करू?
तुम्ही किती काढले? अरे बाप, भरपूर आणले हो.
हं.
1120 रुपये.
हं.
बर,
पुन्हा आहेत ना दिना, मग तेच बरोबर
पुन्हा आहे ना. आणले पैसे,
पैसे. हा,
लय झाले एवढे पैसे.
हे काय गटून आहे ना पुन्हा पैशाचं
हं.
हा,
हे काय
अरे बाप, सगळं
हे
काय काय पाडायला तो.
सगळं शेंगा पडल्या की.
अरे बापू.
अरे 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 अरे.
कमी पडले तर आहेत ना माझे पैसे.
आजी, किती पैसे?
हा.
हे 1000
हजार
1000.
1100 आणि हे मोजा
1100. अरे बाप, हे तर लय 10 10 20 20च्या भरपूर नोट आहे त्या.
हं.
काय
हे घ्या तुमचे तुम्हाला, हे बी तुम्हाला, हे बी तुम्हाला,
हं. हं. हं.
नग
हं.
धरा ना.
हं.
आणि ही माळा तुम्हाला, ही घालाची.
हं. हं. हं.
हा, घालताना.
हो.
आणि ही वाटी बाबाकडून तुम्हाला.
हं.
बाबा द्या वाटी, तुम्ही द्या.
नाही
तुम्ही लग्न केलं किती वर्ष आधी लग्न केलं?
बाबा तुमच्या एवढा पोरगा वारला मग.
हा, द्या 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 द्या.
बाई अवघड केलं.
हा, ही वाटी.
नाही पैसे घ्या तुम्ही काही म्हणा, 1000 तरी घ्या.
हा हा, मला तुमच्या हिशोबाने काय द्यायचे ते द्या.
घ्या 1000 रुपये द्या.
1000 रुपये नको, लय झाले तेवढे पैसे.
नाही नाही
पांडुरंगाचा आशीर्वाद आणि तुमचा आशीर्वाद असला सगळं कल्याणच कल्याण आमचं. 500 दे, 500 नको, अजून कमी द्या.
काय घ्यायचे घ्या बरं याच्यातले तुम्हाला.
नाही तुम्ही द्या तुमच्या हाताने.
आता 500ची नोट द्यायली ती घेईन.
मला मत येत नाही ना रे, मग बरोबर आहे. तू मला काही काढू नको आहे भाई.
काय फोटो काढायचे, फोटोच काढणे तर मग पांगीशीन रे बाबा, फोटो चांगले नसते.
याच्यातले घ्या तुम्ही
हा
हो ना.
भाया.
तुमचा मुलगा मुलगी आई हे नाही का?
तुमच्या मोठा पोरगा होता एक, मारलं
मोठं पोरग मेलं भाऊ, म्हणून आम्ही लहान पोरग निघले मुताड पियाना ताना ताना आम्ही निघालेलो बाहेर.
स्वतःच्या बायकोनं मारलं ते.
नाही तर मला गरज नाही कशाची, घरी 5 एकर वावर आहे, सगळं चांगलं आहे मग.
हे बघ, पोरगा भारी होता, तंबाखू खात नव्हता, दारू पित नव्हता.
भारी होता.
तुम्ही म्हणले असे मावा चहा पीत, ते म्हणला असता मावा चहा प्या. पोरगा लय भारी.
बर
आणि हे जे आहे ते निघले मुताड प्यानार, त्याला काय करतात?
नाही ते दे त्यांचे ते. हे बघा, हे मी घेतले आजीकडून 10 रुपये आणि बाबाकडून 10 रुपये.
हम्म. हम्म.
आता मी हे जपून ठेवणार.
हम्म.
जपून ठेवा.
हा हा, हे तुमचा आशीर्वाद.
नाही तर तुम्हाला म्हणलं हे आशीर्वाद आपला, आपला आशीर्वाद लय लागेल तुम्हाला चांगला.
हा
पाहतो मी काय म्हणतो.
चालेल, हे पॅक करून द्या त्यांना. आजी तुमच्या शेंगदाणे पडली.
पडू दे.
<laughs>
तुम्ही आता लय अवघड केलं बरं भाऊ.
हा, हे घरा तुमचं.
हो ना, हे का खेळा भाऊ.
हे देवाला सांगा की या पोराकडं लक्ष दे.
हो ना, हो ना
एक हे धरा तुमचे, हे मोठ्या नोटा धरा आजी, या मोठ्या नोटा धरा.
भाऊ, उपकार उपकार.
हे ठेवून द्या तुमचे मोठाले.
2 आणि 3 आणि 4 5 6 7 8 9
भाऊ आपल्या चहा सांग.
10. ते मला एवढं मोठा मुश्किल कुठे आता.
हा हा,
हे तुमचे 20 घेतले, ठेवू का?
बरं बरं, हो हो, ठेवा ठेवा ठेवा.
हा ठेवा. लय चांगलं होतं,
काय चांगलं होईल
लय चांगलं तुमचं.
कोणाचं? बर बाबा, आजीवर प्रेम करता तुम्ही?
आता काय, आता म्हातारपण तर आता काय सांभाळावं लागतं ना.
सांभाळा लागल.
मग काय
काय समजत तुझं उठू दे मला, जाऊ दे आता.
हे 1000 तुमचे बाबा, हे तुमचे 300.
बर दे. आता आता एकूण एकाला सांभाळावं लागेल का नाही?
हा हा, करते का पण सांगा ना.
मग हा, जेवण खावण मस्त पद्धतशीर आमच्या भाग.
अहो प्रेम करते का?
हो हो
अहो जीव लाविते का आजीला?
हो.
हे वापरा,
बापा बापा, वाटणले पाहिलं बरं यार. करता येतं का मग?
काढता येतं पण आता काय भाऊ, लय उपकार झाला हो, लय
हे वापरताना.
हो हो, चांगलं तुमच्या बाबा.
चांगलं होईल. नाही बरोबर हाताला.
वही दोन. ए जयेश कुठे? वर आहे ना?
पण आजीला जीव लावा बरं. हा
आता दिवस लागून लागतो ना.
मी पाहिलं काठीनाशी टोचत होते तुम्ही तिला.
ते ते होतं ते वरच्याच.
हा, नियोजन होतं वरच्याच.
हा, वरच्या
इथं ते.
तू फिरून फिरून इथंच येशील म्हणून हे.
ते जे आहेत ना, पहिले माझ्या फर्स्ट नंबर शॉपमध्ये आले होते, जे गुलमंडीला आहे. तिथे आल्यानंतर त्यावेळेस माझी एंट्री झाली होती शॉपमध्ये, सकाळ सकाळची वेळ होती आणि त्यांनी सांगितलं की मला बायकोसाठी पोत घ्यायची आहे. त्या हिशोबाने ते आतमध्ये आले, आमच्या स्टाफने ते दाखवणं सुरू केलं. माझी चर्चा झाली त्यांच्यासोबत, थोडी अशी मजाकही झाली आणि काही कामानिमित्त मॅझिनाइन फ्लोअरला गेल्यानंतर ते त्या ठिकाणाहून निघून गेली. काही कारणास्तव, कारण काय माहीत नाही, पण एक दीड तासाच्या अंतरावरती ते मला दुसऱ्या नंबर शॉपमध्ये ते दिसले, जे औरंगपुऱ्यामध्ये आहे. तर कॅमेऱ्यामध्येही पाहिलं होतं आणि मुलगा पण आला की ते आजी आजोबा आले, जे तुम्हाला वाईट वाटलं होतं त्यांना भेटून घ्या. मी आलो खाली, आल्यानंतर ते म्हणे हो. म्हटलं तुम्ही आजींना असं काठी डिवचवत होता की काहीतरी घे, तर म्हणे हा खरंय खरंय. म्हटलं मग काय आवडलं तुम्हाला? तर म्हणे ही माळा आवडली. म्हटलं अजून काय आवडलं? तर त्यांना ते मंगळसूत्राची वाटी सांगता येत नव्हती. ते म्हणाले हे सुद्धा आवडलंय. म्हटलं ठीक आहे, किती पैसे आणले सोबत? तर त्यांनी ते समोर ठेवलेले पैसे होते 1120 रुपये, ते माझ्या हातामध्ये दिले. म्हणे हे 1000, हे 100 आणि हे 20. म्हटलं ठीक आहे. तर ते पैसे मी हातात घेतले. त्यानंतर मी त्यांना म्हटलं अरे बापरे एवढे पैसे? तर त्यांना वाटलं कमीच आहे का काय, म्हणून त्यांनी ना चिल्लरचे 2 पोटली हातामध्ये दिल्या माझ्या. म्हणे हे अजून आहेत माझ्याकडं. मी त्यांना म्हटलं की हे ठेवून द्या. त्यानंतर त्यांना वाटलं चिल्लर नकोय, त्यांना नोटा पाहिजे. म्हणून त्यांनी काय केलं की त्या आजींकडे एक असलेलं पर्स, त्यामधून 10-10 20-20च्या नोटा माझ्या हातामध्ये दिल्या. तर मी त्या हातामध्ये घेतल्या, पण परत मन म्हटलं की हे पण नको आपल्याला. मग मी त्यांना ते 10-10 20-20च्या नोटा दिल्या, त्यांचे बाकीचे पैसे परत दिले आणि त्यांना ती माळ दिली आजींच्या हातामध्ये. आणि वाटी जी आहे मंगळसूत्राची ती आजोबाकडे देण्याचा प्रयत्न केला, ते नग म्हटले. म्हटलं नाही, घ्या आणि हे आजीला द्या. ते आजीला दिलं त्यांनी, पण नंतर त्यांच्या डोळ्यात अश्रू आले. मी म्हटलं काय झालं? तर म्हणजे तुमच्यासारखा मुलगा होता तो माझा वारला, तो खूप चांगला मुलगा होता. दुसरा जो मुलगा आहे तो दारू पितो, त्या वैतागून आम्ही घर त्या ठिकाणी सोडलेलं आहे. आता ते सांत्वन वगैरे जमत नाही, पण त्याच वेळी ते काय म्हणे की तुम्ही काहीतरी पैसे घ्या, 1000 घ्या. म्हणलं 1000ही नको. म्हणे 500 घ्या. म्हणलं 500ही नको. विठुरायाचा आणि तुमचा आशीर्वाद असेल तर आमचं खूप काही कल्याण होईल. मग त्याप्रमाणे त्यांनी मला म्हणे काहीतरी घ्या. म्हटलं ठीक आहे. आजीकडनं 10, आजोबाकडनं 10 असे मी 20 रुपये घेतले आणि त्यांना तो दागिना दिला. त्यानंतर आजोबा म्हटलं मला चहा प्यायचा आहे. म्हटलं ठीक आहे, चहा मागवतो. पण ते रडत असल्यामुळं मला ते थोडी हसी मजाक करू वाटली, म्हणून मी त्यांना म्हटलं की आजी वरती आजोबा प्रेम करतात का? तर आजी खूप काही हसल्या आणि त्यांनी पाठीवरती थाप दिली, म्हणे आमचं काय वय आहे का? आणि अशा प्रकारे ते घडलं आणि ते नंतर निघून गेली.
बरं, ते सध्या कुठे आहेत का, कुठले होते, काही माहिती?
त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी मी त्या विचारत होतो ना, आजोबा तुम्ही कुठले आहेत? तर ते मला म्हटले की जालना जिल्हा, मंठा तालुका असं काहीतरी सांगितलं. आणि त्यानंतर ते काही माहित नाही कुठे.
नाव काय म्हटलं तुमचं?
निलेश खिवंसरा.
Loknayak news.